बीडचे सरपंच संतोष देशमुख हत्याकांडात कॅबिनेट मंत्री धनंजय मुंडे यांचे जवळचे सहकारी वाल्मिक कराड याला आरोपी करण्यात आल्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेसचे मंत्री धनंजय मुंडे यांनी अखेर राजीनामा दिलाय. राजीनाम्यानंतर धनंजय मुंडे यांनी ट्विट करत पहिली प्रतिक्रिया दिलेली आहे. बीड जिल्ह्यातील मसाजोगचे संतोष देशमुख यांच्या निर्घृण हत्येतील आरोपींना कठोरात कठोर शिक्षा व्हावी ही माझी पहिल्या दिवसापासूनची ठाम मागणी आहे. काल समोर आलेले फोटो पाहून तर मन अत्यंत व्यथित झालं, असं धनंजय मुंडे म्हणाले. या प्रकरणाचा तपास पूर्ण झाला असून आरोपपत्र न्यायालयात दाखल झालंय, तसंच न्यायालयीन चौकशीही प्रस्तावित आहे, असं धनंजय मुंडे म्हणाले. मागील काही दिवसांपासून माझी प्रकृती ठीक नसल्यानं पुढील काही दिवस उपचार घेण्याचा सल्ला डॉक्टरांनी दिलाय. त्यामुळे वैद्यकीय कारणास्तव सुद्धा मी मंत्रिमंडळातून माझ्या मंत्रिपदाचा राजीनामा मुख्यमंत्री महोदयांकडे दिलेला आहे, असं धनंजय मुंडे यांनी म्हटलंय. दरम्यान धनंजय मुंडे यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे राजीनामा सोपवला, तसंच देवेंद्र फडणवीस यांनी देखील राजीनामा स्वीकारलाय. पुढील प्रक्रियेसाठी राज्यपालांकडे राजीनामा देण्यात आलेला आहे, असं मुख्यमंत्र्यांनी सांगितलंय. धनंजय मुंडे यांनी मुख्यमंत्र्यांकडे राजीनामा सोपवल्यानंतर अजित पवार अधिवेशनासाठी आले. त्यावेळी अजित पवार यांनी पत्रकारांच्या प्रश्नांवर उत्तर देणं टाळलेलं आहे.